नांदगाव: मतदारांवरून कांदे-भुजबळ समर्थकांमध्ये वाद. पोलिस हस्तक्षेपाने तणाव निवळला. नांदगाव मनमाड रोडवरील फुलेनगर श्रीरामनगर सीमेवर महायुतीचे उमेदवार सुहास कांदे आणि विरोधी उमेदवार समीर भुजबळ यांच्यात समर्थकांमध्ये मतदारांवरून वाद झाला. एका बसथांब्यावर थांबलेल्या मतदारांवरून सुरू झालेली बाचाबाची वादावादीत बदलली. घटनास्थळी पोलिस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव निवळला. तणावपूर्ण वातावरणात राजकीय संघर्ष तीव्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदगाव मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे. उमेदवारांच्या विविध प्रचारतंत्रांमुळे मतदारांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. पारंपरिक प्रचार आणि आधुनिक पद्धतींच्या वापराने मतदार दोन गटांत विभागले गेले आहेत. फुलेनगर परिसरात पोलिस बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रशासन शांततेसाठी सतर्क आहे. निवडणूक आयोगाने दोन्ही उमेदवारांना आचारसंहिता पाळण्याचे निर्देश दिले आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, मोबाईल मोबाईल मोबाईल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब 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 थांब.
प्रश्न एकानेच विचार, गोंधळ करू नका.
हा सर, सर काय प्रकार झाला आणि आता सिच्युएशन कशी?
हा, मनोहर विचारला. हा,
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथं घटनास्थळी आले, सी ए पी एफ इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून दोन ते तीन तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाल याच्यावर?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना
सर, हे स- हे सर्व
उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही काय या बाबतीत राडा झाला काय, धक्काबुक्की झाली?
त्यांच्या गाड्या उभी अजून. हा उमे त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, अं, मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, एफ एस टीने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडले.
ते बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही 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 बिहारी वगैरे कोणी नाही, बिहारी कोणी नाही. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात.
Okay, thank you.
Thank you sir.